श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. बघा, आपल्या सर्वांना माहिती असेल की कार्तिक महिना सुरू आहे आणि कार्तिक महिन्यातल्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला काल kalbhairav जयंती साजरी होत असते. तर यावर्षी kalbhairav जयंती कधी साजरी आहे करायची आहे, सोबतच कालभैरवांना कालभैरवांचा जो काही जन्मोत्सव आहे तो कशाप्रकारे आपण साजरा करायचा घरी किंवा मंदिरामध्ये, सोबतच नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला सगळ्यात प्रभावी सेवा काय करायची आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वतः कुटुंबाला, आपल्या स्वतःला जो काही मानवी जीवनातील ज्या काही कठीण समस्या आहेत त्यामध्ये सर्व समस्या आल्या त्या सर्व समस्यांचे निराकरण तुमचं होऊ शकेल. सोबतच तुमच्यामध्ये जर काही नकारात्मक वाईट ऊर्जेचा त्रास असेल, सोबतच काही भीती असेल कुठल्या गोष्टीची, तर त्याच्यापासून सुद्धा तुमचं संरक्षण होऊ शकतं. तर या सर्वबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती समजेल. तर बघा, kalbhairav जयंती जी कृष्ण कृष्ण पक्षाच्या तिथीला साजरी केली जाते. तर यंदा अष्टमी तिथी बारा नोव्हेंबरला म्हणजेच वार आलेला आहे बुधवार. तर या दिवशी kalbhairav जयंती देखील आहे. तर आता kalbhairav जयंती, आता कालभैरवनाथ जे आहेत ते भगवान शिवांचे उग्र आणि संरक्षक रूप मानले गेलेले आहेत. त्यामुळे कालभैरवनाथांची आपल्याला या दिवशी उपासना करणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, भगवान शंकराचं हे रूप कधी म्हणजे या दिवशीच म्हणजे kalbhairav जयंतीच्या दिवशी होते. अशी कृष्ण पक्षातील जी काही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील जी अष्टमी तिथी होती त्याच दिवशी भगवान शंकरांनी कालभैरवनाथाचं रूप धारण केलं होतं आणि याच दिवशी त्यांचं जे काही कालभैरवनाथांचं जे काही रूप आहे ते उत्पन्न झालं होतं. त्यामुळे या दिवशी kalbhairav kalbhairav जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. तर बघा, स्कंदपुराणानुसार सांगितलं गेलं की भगवान शिवांचा ब्रह्मदेवाने अनादर केला होता आणि त्या अनादराच्या रागाच्या भरामध्येच भगवान शिवांनी कालभैरवाचं रूप धारण केलं होतं आणि ब्रह्मदेवाचे पाचवे शरीर त्या दिवशी त्यांनी कापले होते. म्हणून एक प्रकारे भगवान शंकरांचं उग्र आणि संरक्षक रूप मानलं गेलं आहे. कालभैरव हे जे रूप आहे तर ते तुम्हाला माहिती कळाली असेलच, भा kalbhairav जयंती आपल्याला त्या दिवशी का साजरी करायची असते. तर बघा, यामागची कथा पण आहे. म्हणजेच या दिवशी कालभैरवनाथ, आता सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आपल्या देवघरामध्ये जे भैरवनाथाचा काही टाक असतो, आता आपल्या देवघरामध्ये भैरोबा वेगळे आणि भैरोबाचं टाक आणि त्यांची पूजा देवघरामध्ये आपण करू शकत नाही. कालभैरवनाथांची देवघरामध्ये पूजा होत नाही, त्यांची काही मूर्ती असेल किंवा टाक असेल तो देवघरात पूजला जात नाही. आणि सोबतच कालभैरव जे आहे ते आपल्या काशीचे म्हणतात ना, की तिथले रक्षक देखील मानले जातात. काशीचं ते संरक्षण देखील केले जा करतात त्यांच्याद्वारे. तर हो, अशा प्रकारे इतकं महत्त्व आहे कालभैरवनाथांचं. आणि सोबतच ही एक संरक्षण देवता आहे. जर तुम्ही रोज न चुकता जर काळ कालभैरवनाथांची उपासना घरामध्ये करायला सुरुवात केली संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस, तर खरंच बघा तुम्हाला कुठल्याही करणेबाधाचं किंवा कुठल्याही प्रकारचं वाईट शक्तीचं, तुम्हाला कुठल्या प्रकारची मनामध्ये भीती असेल त्यापासून तुमचं संरक्षण हो होऊ शकतं. तर बघा, कालभैरवांची जी काही उपासना आपण करणार आहोत कालभैरव जयंतीला, त्या दिवशीपासून आपण सुरुवात करणार आहोत. ती उपासना केल्यानं काय तुम्हाला फायदा होऊ शकतो किंवा फळप्राप्ती होऊ शकते ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा, सुरुवातीला आपण बघूया की कालभैरव जयंती कशा प्रकारे साजरी करायची आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बारा नोव्हेंबरला आपण कालभैरव जयंती साजरी करणार आहोत. दुपारी ठीक बारा वाजता कालभैरव कालभैरवनाथांचा जन्मोत्सव हा साजरा होत असतो. तर तुमच्या जवळच्या घराच्या जवळपास कुठं कालभैरवनाथांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन हा जन्मोत्सव तुम्ही तिथे जाऊ शकता, साजरा करू शकता. तिथे जाताना तुम्हाला काय घेऊन जायचं तर बघा, आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र मठ असेल तिथे सुद्धा कालभैरवांचा जन्मोत्सव साजरा होत असतो. आपलं जिथे केंद्र असेल त्या मन केंद्रात पण होतो, मठामध्ये होतो किंवा मंदिरामध्ये होतो. जन्मोत्सव साजरा केला जातो दुपारी ठीक बारा वाजता. आपल्याला जाताना काय घेऊन जायचं आहे, त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा असतो. तर त्या दिवशी जर जाताना आपल्याला एक नारळ, खडी साखर सोबत घेऊन जायची आहे. सोबतच आपल्याला नैवेद्य देखील घेऊन जायचं आहे. तर बघा, तुम्हाला सोबत जाताना नारळ, खडी साखर घेऊन जायचं आहे. त्यांचा मान सन्मान झाला आणि नैवेद्य तुम्हाला काय घेऊन जायचं तर तुम्हाला भरताची वांग्याची जी भाजी असते, वांग्याचं भरीत ते घेऊन जायचं आहे. बाजरीची भाकर घेऊन जायची आहे आणि एक कांदा तुम्हाला घेऊन जायचा आहे, एक लिंबाची फोड. तर तुम्हाला बघा, एक बाजरीची भाकर घ्यायची, त्याच्यावरती वांग्याचं भरीत, लिंबाची फोड आणि एक कांदा घ्यायचा आहे. तर तो कांदा हा ठेवायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला सोबत जाताना घेऊन जायचा आहे आणि नारळ, खडीसाखर पण घेऊन जायचं आहे. तर जिथे तुम्ही म केंद्रामध्ये, मठामध्ये, कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाचाल तिथे तुम्हाला गेल्यावर त्यांचा मान सन्मान करायचा आहे. कालभैरवनाथांच्या चरणावर तुम्हाला नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. नैवेद्य देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर हे केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात म्हणजे तिथे शक्य असेल तर या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत तर तिथे तुम्हाला बसून कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये तिथे बसूनच तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये तिथे आहे, ती तुम्ही जाताना पोथी घेऊन जावा आणि तिथे तुम्ही गाभाऱ्यामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये बसून तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलवरती सर्च करा आणि तिथे बसून अकरा वेळेस पठण करा. ज्यांच्या घराजवळ काल कालभैरवनाथांचं मंदिर आहे त्यांनी करा, नसेल तर तुम्ही स्वामींच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन केलं तरी पण चालेल. तर बघा, देवघरामध्ये कालभैरवनाथांचा टाक नसतो, त्यामुळे स्वामींच्या देव स्वामींच्या समोर जरी बसून तुम्ही केलं हे सगळं तरी पण चालतं. अकरा वेळेस कालभैरवनाशक स्तोत्रमचं पठण केंद्रामध्ये करा त्या दिवशी किंवा कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये करा. जर नसेल जवळ तुम्हाला कुठे तर घरामध्ये बसून केलं तरी पण चालेल. फक्त अकरा वेळेस तुम्हाला कालभैरवनाथाचं स्तोत्र पठण करायचं आहे. हे अतिशय उत्तम आहे. कालभैरवनाथाचं स्तोत्र, कालभैरवाष्टक स्तो कालभैरवनाथांचं स्तोत्र जे आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटेल. संध्याकाळी घरामध्ये पठण केलं जातं. जे कोणी नेहमी केंद्रामध्ये जाऊन पठण करतात तर त्यांच्यासाठी तर अतिउत्तम आहे. जे कोणी नेहमी केंद्रामध्ये मठामध्ये जातात स्वामींच्या संध्याकाळच्या आरतीला, त्यांनी त्यांना माहितीच असेल संध्याकाळची आरती झाली की आरतीनंतर कालभैरवाष्टक स्तोत्र पठण हे नित्यनियमाने केलं जातं, रोज केलंच जातं. कालभैरवनाथांची जी काही सेवा आहे ती आपण संध्याकाळीच करायची असते. सकाळी कराय केली तरी पण चालेल, पण तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच करावी. घरामध्ये कालभैरवनाथ स्तोत्र पठण करायचं आहे. एकदा नित्यनियमाने सुरुवात करा. यात रोज पाच मिनटं ब करायचं आहे पठण, तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. ओम देवराज सेवमान पावना पंकजम व्यालयज्ञ सूत्रशेखरम कृपाकरम नारदा योगी बंदमम दिगंबरम काशिकापुरादिनाथ कालभैरव हे तुम्हाला स्तोत्र पठण करायचं आहे. अकरा वेळेस पठण करताना तुम्हाला आठव्या ओवीपर्यंत पठण करायचं आहे. हात जोडून किंवा तुम्ही देवासमोर बसून किंवा मंदिरामध्ये नवीन जो आहे पॅरेग्राफ किंवा नवी ओवी जी आहे ती शेवटी म्हणायची आहे. अकराव्या वेळेस तुम्हाला दहा वेळेस पठण करताना फक्त आठव्या ओवीपर्यंतच पठण करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अकराव्या वेळेस पठण करताल त्यावेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्रम त्यावेळेस शेवटची नववी ओवी तुम्हाला पठण करायची आहे, कारण नववी ओवी जी आहे ती फलश्रुतीची आहे. तर नववी ओवी शेवटच्या अकराव्या वेळेसच तुम्हाला पठण करायची आहे. दहाव दहाव्या वेळेस तुम्हाला आठव्या ओवीपर्यंतच पठण करायचं आहे. लक्षात आलं का? आठव्या ओवीपर्यंतच तुम्हाला kalbhairav kalbhairavashtak जे आहे ते तुम्हाला आठव्या ओवीपर्यंतच म्हणायचं आहे दहा वेळेस, आणि शेवटी तुम्हाला नवव्या ओवीपर्यंत म्हणायचं आहे. ती फलश्रुती आहे नवव्या ओवीची, ते तुम्हाला अकराव्या अकराव्या वेळेला म्हणायचं आहे. तर बघा, दिवा लावून झाला की एक वेळेस फक्त रोज कालभैरव kalbhairavashtak म्हणायचं आहे, पठण करायला विसरायचं नाही. तुम्ही रोज पठण करा, कारण की या पठणाने रोजच्या किंवा त्या दिवशी केलेल्या सेवेमुळे खरंच सांगते तुम्हाला आरोग्य पीडा जर असेल तुमच्या शरीराला किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला आरोग्य एखादी पीडा असेल किंवा गंभीर आरोग्य पीडा असेल, आजार असेल, त्यातून काहीच मार्ग मिळत नाही तर ते दूर होतं. सोबतच न केलेल्या कर्माची सुद्धा शिक्षा भोगत असाल तर ते सुद्धा दूर होते. सगळ्यात महत्त्वाचं, तुमची विनाकारण कोणी बदनामी करत आहे, शत्रुपीडा असेल, ग्रहपीडा असेल, सोबत करणी बाधा तुम्हाला काही घरातल्या व्यक्तींना किंवा वास्तूला काही असेल तर तुम किंवा तुम्हाला झालं असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आर्थिक समस्या असेल, सगळ्यात महत्त्वाचं कर्ज किंवा संतती समस्या आहे, नोकरीची समस्या आहे, विवाह समस्या आहे, इतर सगळ्या नकारात्मक विचारांनी तुम्हाला जखडलेलं आहे. कसं होतं की एवढे वाईट विचार येतात, निगेटिव्ह विचार असतात, सदा न कदा तुम्हाला जर नकारात्मक विचारांनी जखडलेलं असेल, स एखाद्या मनामध्ये सारखी भीती आहे, तुम्हाला असे भीतीदायक स्वप्न जर पडत असतील रात्री झोपल्यावरती, म्हणजे एक विचित्र प्राणी असेल, विचित्र व्यक्ती असेल किंवा साप वगैरे दिसणे असेल, तर असं विचित्र म्हणजे ना भयानक स्वप्न पडणे लहान मुलांना, किंवा तुम्हाला स्वतःला असे काही गंभीर समस्या, ज्याला काय म्हणतात मानवी जीवनातील जटिल समस्या किंवा कठीणातील कठीण समस्या ज्या असतात त्यांचं निराकरण करण्याचं काम फक्त आणि फक्त कालभैरव करत असतात. कालभैरवनाथ म्हणजेच काय, तर हे काळाची देवता जी आहेत त्यांच्या हातामध्ये कालचक्र आहे. म्हणून तुम्हाला ही सेवा मनोभावे श्रद्धेने कालभैरव जयंतीला तर नक्कीच करायची आहे. पण त्या दिवसापासून रोज घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेस रोज हे स्तोत्र पठण करायचं विसरायचं नाही. फक्त पाच मिनिट लागतात हे स्तोत्र पठण करायला. नक्कीच सुरुवात करा. मुलांना काही जर त्रास होत असेल, समजा काही भीती वाटत असेल किंवा काही हट्टीपणा करत असतील किंवा इतर काही त्रास असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या डोक्यावर हात ठेवून, तुम्ही त्यांना पठण करता येत नसेल तर तुम्ही पठण करू शकता डोक्यावर हात ठेवून, किंवा जर मोठे मुलं असेल तर त्यांना तुम्ही स्वतः पठण करायला लावा. नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे, किंवा तुम्ही यूट्यूबला लावून जरी संध्याकाळी पठण करायला जमणार नसेल तर तुम्ही श्रवण जरी केलं तरी चालेल. या सेवा आणि हा नैवेद्य जो सांगितला आहे तो नैवेद्य पण तुम्हाला घेऊन जायचा आहे. तर ही अशा प्रकारे तर अशा प्रकारे आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. माहिती संपूर्ण समजली असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी.